अकोले तालुक्यात दिनांक 9 ऑगस्ट रोजी साजरा झालेला आदिवासी दिवस अकोले शहरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील सर्वात मोठा आदिवासी दिवस निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासींची संस्कृती, परंपरा यांचे दर्शन यावेळी अकोलेकरांना पाहायला मिळाले. विविध आदिवासी नृत्य यावेळी सादर करण्यात आली. नवलेवांडी फाट्यापासून सुरू झालेल्या रॅलीमध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष करून तरुण आणि महिला यांची उपस्थिती लक्षवेधी होती. पारंपरिक वेशभूषा केलेले आदिवासी बांधव यांनी मिरवणुकीत सामील होत आपल्या एकजुटीचे दर्शन यावेळी घडविले. शिस्तबद्ध निघालेली ही रॅली थेट अकोले बस स्थानक परिसरात पोहोचली. तिथे व्यासपीठावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. मिरवणुकीत स्वतः आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी ढोल ताशांच्या तालावर ठेका धरला. अकोले तालुक्याच्या विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधव यांनी मिरवणुकीत सहभागी होत आनंद घेतला. आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत सादर झालेल्या नृत्य, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना अकोलेकरांनी मोठा प्रतिसाद दिला. हातात झेंडे, पताका घेत आदिवासी बांधव मिरवणुकीत सामील झाले होते. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
मनापासून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. महाराष्ट्रातला सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन या अकोले शहरामध्ये संपन्न होतोय. सकाळी आपण सर्वांनी खेड्यापाड्यामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि आता या अकोले शहरानं आपण सर्वांनी ही भव्य दिव्य मिरवणूक आपण अनुभवली. हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न केला. दरवर्षी आपण सगळेजण म्हणजे नुसते आदिवासी बांधव नाही तर सर्वच जण आपण इथे एकत्र येतो आणि गुन्ह्या गोविंदानं हा उत्सव, हा सण आपण साजरा करतो. खरं तर युनोनं 1994ला हा जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सगळ्या जगाला सांगितलं. आपल्या तालुक्यामध्ये 25 वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न होतोय. मला वाटतं गेल्या वर्षापेक्षाही आता मोठ्या ह्या वर्षी एकदम उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न झालाय. कुठं डीजेचा त्रास नाही, त्यामुळं मला वाटतंय एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर आयोजन आणि प्रत्येक जण या सणाचा आनंद घेत होता, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेत होता. प्रत्येकानं शिस्त पाळली. एकदा आपल्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा.
दरवर्षी आपण एकत्र येऊया आणि या सणाचा आनंद घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला हे पण माहीत असलं पाहिजे, एवढा मोठा आदिवासी समाज इथं जमला आहे की आपल्यामध्ये घुसखोरी करण्यासाठी बोगस कोळी टपकलेत. धनगर बांधवांनाही आपल्यामध्ये आरक्षण पाहिजे. यासाठी आम्ही आमदार म्हणून तर आम्ही शर्तीची बाजी लावतोय, सरकारलाही पारदर्शकपणे कारभार करायला भाग पाडलाय. भविष्याच्या काळामध्ये जर समाजावरती आणीबाणी आली तर आपण सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आदिवासी समाज आहे, जे आमदार आपल्या आदिवासी समाजाच्या मागं उभं राहत नाही, जे लोक फक्त इलेक्शन पुरती आपल्याकडे मतं मागतात, तर यांना त्यांची जागा दाखवायची ह्या निमित्ताने हे पण लक्षात ठेवा. आज ही तरुणाई इथं आली आहे, इथून एक ऊर्जा घेऊन जायची आहे. आपण राघोजींचे वंशज आहे, आपण दिव्या आव्हाडाचे वंशज आहे, आपण राया ठाकराचे, लक्षा ठाकराचे वंशज आहे, बिरसा मुंडाचे वंशज आहे. आणि म्हणून आज ह्या ताकदीनं तुम्ही आलात, मनापासून तुमचा धन्यवाद मानतो. तुम्हाला परत एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भारत.